पोट साफ नसेल तर कारण काय असू शकतात? रोज सकाळी उठल्यावर जर पोट साफ होत नसेल तर दिवसभर डोकं जड वाटणे, चिडचिड होते, आळस येणे, थकवा वाटणे. पण आपण काय म्हणतो? काही नाही, दोन दिवसात होईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे पोट साफ न होण्यामागची खरी कारणं आणि ती इग्नोर केली तर पुढे काय त्रास होऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पाचवं कारण खूप लोक दररोज करतायत. कारण नंबर एक, पाणी कमी पिणं. हे सगळ्यात मोठं कारण आहे. जर तुम्ही दिवसात दोन तीन ग्लास पाणी किंवा तहान लागली तेव्हाच पाणी, इतकंच पाणी पित असाल तर पोट कसं साफ होणार? पाणी कमी असेल तर शौच कडक होतं आणि आतच अडकून राहतं. उपाय? सकाळी उठल्यावर एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्या. दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पाणी बरोबर पोटाची चावी. कारण नंबर दोन, फायबर असलेलं अन्न न खाणं. आजचं जेवण म्हणजे पोळी भाजी कमी खाणे, बाहेरचं मैद्याचं जास्त खातो. फायबर नसेल तर पोटाची हालचाल थांबते. फायबर कुठे मिळतं? फळं, भाजी, डाळी, सलाड, भिजवलेली अंजीर किंवा मनुका. फायबरशिवाय पोट काम करत नाही. कारण नंबर तीन, सकाळची अर्ज दाबून ठेवणं. खूप लोक काय करतात? ऑफिसची घाई, मोबाईल बघत बसणं, नंतर जाईन म्हणणं. पण लक्षात ठेवा, अर्ज आली आणि दाबली तर पोट हळूहळू आळशी होतं. उपाय? सकाळी ठराविक वेळ ठेवा, शांतपणे बाथरूमला जा, घाई नको. पोटाला शिस्त लागते, दुर्लक्ष नाही. कारण नंबर चार, स्ट्रेस आणि चिंता. हे ऐकून सरप्राईज वाटेल, पण पोट आणि मन यांचा डायरेक्ट कनेक्शन आहे. जास्त स्ट्रेस, सतत चिंता, ओव्हरथिंकिंग यामुळे डायजेशन बिघडतं आणि पोट साफ होत नाही. उपाय? दहा मिनिटं चालणं, खोल श्वास, मोबाईलपासून थोडा ब्रेक. मन शांत, पोट साफ. कारण नंबर पाच, हालचाल कमी असणं. Most common. दिवसभर बसून काम, चालणं नाही, एक्सरसाइज नाही, तर पोट पण बसून राहतं. उपाय? रोज वीस ते तीस मिनिटं चालणं, हलकं स्ट्रेचिंग, जेवणानंतर लगेच झोप नको. मूव्हमेंटशिवाय डायजेशन होत नाही. कारण नंबर सहा, जास्त चहा, कॉफी आणि औषधं. जास्त चहा, कॉफी किंवा पेन किलर किंवा लॅक्झेटिव्हजचा अतिवापर पोटाचं नैसर्गिक काम बिघडवतं. रोज औषध घेऊन पोट साफ करणं हा उपाय नाही, तो धोका आहे. लक्षात ठेवा, पोट साफ न होणं हा आजार नाही, तो इशारा आहे. आज जर तुम्ही पाणी, आहार, हालचाल आणि मन याकडे लक्ष दिलत तर पोट स्वतःच व्यवस्थित होईल. पोट ठीक तर शरीर ठीक आणि शरीर ठीक तर आयुष्य ठीक. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये स्टमक हेल्दी लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.